शहरातील सावेडी उपनगरात नगर मनमाड रोडवरील साई मिडास टच या इमारतीतील वरच्या मजल्यावरील पंजाब नॅशनल हाऊसिंग फायनान्स कंपनीच्या कार्यालयाला मंगळवारी 6 फेब्रुवारीला सकाळी 9:15च्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीत मोठे नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. महापालिकेच्या अग्निशमन विभागाने काही वेळानंतर ही आग विझवली. नगर मनमाड रोडवरील साई मिडास, डवले हॉस्पिटल चौक या इमारतीमध्ये बँका, पतसंस्था, सोन्या चांदीची दुकाने, दवाखाना तसेच फायनान्स कंपनीचे कार्यालय आहेत. या इमारतीच्या सर्वात वरच्या मजल्यावर पंजाब नॅशनल हाऊसिंग फायनान्स कंपनीचे कार्यालय आहे. या कार्यालयाच्या बाहेरच्या बाजूने सकाळी 9:30च्या सुमारास थोडी आग लागल्याचे स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले. मात्र काही क्षणातच ही आग भडकली आणि आगीसोबत मोठ्या प्रमाणावर धूर बाहेर पडू लागला. ही बाब स्थानिक नगरसेवकांना नागरिकांनी कळवली. त्यानंतर तेथे माजी महापौर बाबासाहेब वाकळे, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, अजिंक्य बोरकर यांनी घटनास्थळी धाव घेऊन महापालिकेच्या अग्निशमन विभागाला कळवले. अग्निशमन विभागाचे बंब दाखल झाले आणि पाण्याच्या फवाऱ्याने ही आग विझवण्यात यश आले. यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. मात्र इमारतीवरील काही फर्निचरचा भाग खाली कोसळला. यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
नुकसान झाले. तुम्हाला कधी कळालं? तुम्ही कशा पद्धतीने इथं येऊन बचाव कार्य केलेलं आहे?
सकाळी साधारणतः 9, 9:15 वाजता आम्हाला ज्यावेळेस माहिती मिळाली की साई मिडासमध्ये बिल्डिंगमध्ये जे एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलला आग लागल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही व आमचे सहकारी अजिंक्यजी बोरकर आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी आम्ही सर्वजण आलो. आणि आल्यानंतर आगीची भीषण परिस्थिती पाहिल्यानंतर सगळ्यांनी मदतीस धाव केली आणि आतमध्ये ज्यावेळेस लहान बाळ बी होतं, ते आमचे नगरसेवक श्री अजिंक्यजी बोरकर यांनी व त्यांच्या सुखरूपरित्या दुसरीकडे शिफ्ट केलं आणि आग आटोक्यात आणण्यासाठी अहमदनगर महानगरपालिकेतर्फे सर्व अग्निशामक दलाचा वापर करून आग आटोक्यात आणण्याचा आपण प्रयत्न करतोय.
थांब थांब म्हणा.
आपल्या समोरच आहे की आग आटोक्यात आणण्याचं काम चालू आहे. लवकरच ते संपले. या ठिकाणी आमदार संग्रामभैय्या देशमुख देखील या ठिकाणी दाखल झालेले आहे. तर जी जी महानगरपालिका म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून हे आग विझवण्यास किंवा हे आग संपवण्यास मदत व सहकार्य लागेल, ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सहकारी नगरसेवक व आमदार या ठिकाणी आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्वतोपरी प्रयत्न या ठिकाणी करत आहोत.
आज सकाळच्या 8:30-9च्या सुमारास नगर मनमाड हायवेवरती साई मिडास या बिल्डिंगला आग लागली आणि आग लागल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला इथं प्रत्येक विभाग हा अग्निशमन दल असेल किंवा पोलीस प्रशासन असेल, महसूल विभागाचे लोक असतील, हे सकाळपासून या ठिकाणी आले. आमचे नगरसेवक अजिंक्यजी बोरकर असतील, राष्ट्रवादीचे अध्यक्ष संपतदादा असतील, हे देखील सकाळी दाखल झाले. आणि हे सगळं पाहणी करत असताना खरं तर आपण पाहतो की वारंवार अशा घटना या शहरामध्ये घडत आहेत. सुदैवाने याच्यामध्ये कुठली जीवितहानी किंवा कुठली इजा कोणाला झालेली नाही, पण तरी देखील याच्यावरती उपाययोजना या खरं तर त्या त्या ठिकाणी होणं गरजेचं असतं. त्या दृष्टिकोनातनं एकदा प्रत्येक बिल्डिंगला ते फायरची NOC दिले तरी याचं खरं तर वार्षिक ऑडिट प्रत्येक बिल्डिंगचं देखील होणं आवश्यक आहे इथून पुढच्या काळामध्ये. तर आपण पाहतो की पुण्या मुंबईसारख्या शहरामध्ये मोठ्या मोठ्या घटना घडतात, त्याच्यावरती त्याचं जी काही स्वतःची एक अग्निशमन यंत्रणा असते तर त्या कार्यान्वित असतात आणि त्याची तपासणी, त्याचं ऑडिट हे त्या त्या कंपनीकडनं केलं जातं. पण नगर शहरामध्ये तसं कुठेही केलं जात नाही. महानगरपालिकेचे अधिकारी असतील हे सर्व फक्त एकदा NOC त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आर्थिक तडजोड करतात आणि त्याच्यामध्ये पुन्हा त्याच्याकडं कधी कुठे पाहिलं जात नाही. त्यामुळे याला जबाबदार या घटना घडण्यामध्ये खरं तर महानगरपालिकेचाच अधिकारी वर्ग हा आपल्याला असलेला पाहायला मिळतं. आणि याच्यामध्ये प्रामुख्यानं जे पत्र्याचे गाळे झाले आहेत या पत्र्याच्या गाळ्यामध्ये देखील त्याचा धोका निर्माण झालेला आहे. एक गाळ्याला जर आग लागली तर अगदी 8-8, 10-10 पत्र्याचे गाळे हे जळून खाक होतात आणि सर्वसामान्य वर्गाचं त्याच्यामध्ये फार मोठं एक नुकसान त्या वर्गात होत असताना पाहायला मिळतं. त्यामुळे महानगरपालिकेकडे याच्यावरती कुठलीही उपाययोजना होत नाही. त्यामुळं आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे मागण्या केल्या आहेत. येणाऱ्या अधिवेशनामध्ये निश्चित याच्यामध्ये सरकारकडे मागणी केली जाईल की असे निष्क्रिय दर्जाचे लोक खरं तर आमच्याकडे महानगरपालिका स्तरावरती पाठवू नयेत अशी देखील आम्ही मागणी करणार आहोत. आणि त्याच्या माध्यमातून ह्या लोकांवरती संबंधित जबाबदारी यांना धरून की कुठेतरी याच्यामध्ये प्रामुख्यानं कसं महानगरपालिकेचा जसा आयुक्त उपायुक्त नवीन नवीन बदली होऊन येतात तर तसे प्रमुख जे असतात अधिकारी त्यांच्या देखील बदल्या ह्या दुसऱ्या महानगरपालिकेमध्ये झाल्या पाहिजेत, एकाच ठिकाणी नको आहेत. अग्निशमन दल असेल किंवा प्रत्येक विभागाचा प्रमुख असेल या बदल्या झाल्या पाहिजेत अशी मागणी आम्ही सरकारकडे करणार आहोत.
लेटेस्ट बातम्यांसाठी nava maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.